नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. राज्यामध्ये आपण पाहिले कालपासून पावसाला जी काही हजेरी लागली आहे, पंधरा जुलैला विदर्भातल्या काही बऱ्याच भागांमध्ये त्याचा समावेश झाला होता. आणि विशेषतः आपण लाईव्हमध्ये ज्या काही गोष्टी सांगणार आहोत त्या गोष्टीचा आपण आज पूर्णपणे लक्ष देऊन ऐकायचं आहे, कारण की बरेचसे शेतकरी काय करतात, दिलेल्या तारखेच्या अगोदरच आम्हाला पाऊस कधी असा प्रश्न विचारतात. त्यामुळे आज ज्या काही गोष्टी सांगतोय डायरेक्टली आपण फोकसवरती येतोय. महाराष्ट्राचा जो काही शासकीय मॅप आहे त्या मॅपच्या आधारावरती अंदाज येतोय की सध्या जे काही हाय प्रे हाय प्रेशर आहे त्या वाऱ्याची दिशा आपण सांगितले सतरा आणि अठराला उत्तरेकडनं दक्षिणेकडे डायव्हर्ट होणार आहे. त्या पद्धतीनं वाऱ्याचे डायरेक्शन तुम्हाला ह्या ब्ल्यू कलरमध्ये दिसते. अजूनही तुम्हाला ते ठळक सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि जे काही बीड बाबतीत विचारतायत, बीडचा तर बराचसा समावेश त्याच्यामध्ये होऊन गेला आहे. जे कोणी सोलापूरच्या बाबतीत विचारतात, सांगलीच्या बाबतीत विचारतायत, त्यानंतर इथे जर आपण पाहिलंय तर पालम असेल, नांदेड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल आणि धुळ्याचा बऱ्याचशा भागातला शेतकरी विचारतोय. तुम्ही चिंता करू नका, महाराष्ट्रातली जी काही सिस्टम आहे ती अजूनही सक्षम आहे. उद्याचा दिवस थोडा धीर धरा, नंतर सांगलीमध्ये सुद्धा, सातारा परिसरात सुद्धा पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे. तर पावसाचे जे काही चान्सेस आहेत हे उद्या सोलापूरच्या काही भागांमध्ये ॲक्टिव्ह होणार आहे. व्याप्ती उद्याचे दिवस फक्त साठ टक्के असेल, पण अठरा जुलैची व्याप्ती साठ टक्के आहे. पण एकोणीस जुलैची जी काही व्याप्ती आहे, एकोणीस जुलैपासून जी जवळपास वीसपर्यंत ही जवळपास आपण ब्याण्णव टक्के एवढी सांगितली आहे, जेणेकरून भाग घेण्याचा जो काही क्राईट एरिया आहे तो ब्याण्णव टक्के हा महाराष्ट्रातल्या दक्षिण आणि पश्चिम महाराष्ट्रात राहणार आहे. एक्झॅक्टली आता आपण म्हणाल की मग इथे इतका पाऊस होणार आहे तर मग ही सिस्टम कुठल्या मार्गे आणि कशी येणार आहे याबाबत देखील प्रश्न बघूयात. तत्पूर्वी आपण हे जे काही सर्कल बनलेलं आहे हे आजच्या पावसाचे रडार बनलेले आहेत. म्हणजे आज इथे नागपूरमध्ये रिमझिम पावसाचा अंदाज आहे, त्यानंतर यवतमाळमध्ये आज संध्याकाळी झडीसारखा अंदाज आहे. त्यानंतर जर आपण विचार केला तर आज थोडाफार उत्तरेकडील भाग परभणीचा सुद्धा घेण्याचा अंदाज आहे, परत रिपीटमध्ये, पण रिमझिम ते बऱ्यापैकी ही आजची सतरा जुलैची संध्याकाळ आहे. यामध्ये डायरेक्शन आणि क्रायटेरिया बराचसा वाढू शकतो, म्हणजे घनसावंगीमध्ये असेल, अंबडमध्ये असेल, कदाचित पैठण गंगापूरसुद्धा आज सतरा जुलैच्या मध्यरात्रीपर्यंत तो कव्हर करण्याचा अंदाज आहे. पण आपण काय सांगितलंय की ही जी काही सिस्टम बनणार आहे ही सर्कलाइज सिस्टम ही पावसाच्या बाबतीत आज आणि उद्या जी काही असेल सतरा जुलै आणि अठरा जुलै ही तेवढ्या ताकदीची नाही आहे. कदाचित हे सुद्धा होईल, पण आपण ज्यावेळेस तुम्हाला मॅपवरती सांगितलं होतं की पंधरा ते एकोणीस जुलै या काळामध्ये ही व्याप्ती पूर्ण होणार आहे, सर्वशामसारखा पाऊस इथे होईल. त्या व्हिडिओमध्ये सगळी डेटा दिलेला आहे, सहा दिवस अगोदरचा व्हिडिओ आहे तो, ठीक आहे. आता हा शॉर्टकट व्हिडिओ यासाठी बनवतोय आपण की मुद्द्याचे आणि जिथे पाऊस होऊ शकतो अशा जिल्ह्यांची नाव आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. पुढील परिस्थिती देखील शॉर्टकटमध्ये सांगणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मेन विषयाकडे आणि सगळ्यांना सविस्तर असं समजेल अशा भाषेमध्ये समजून सांगतोय की बघा, अहिल्यादेवीनगरची जी काही बाजू आहे यामध्ये जवळपास बघितलं आपण तर विशेषतः पंचेचाळीस टक्के भाग हा पूर्ण झालेला आहे, यांना समाधानकारक पाऊस झालेला आहे. पण उर्वरित राहिलेला पंचावन्न टक्के भागांची देखील प्रतीक्षा एकोणीस जुलैला पूर्ण होणार आहे. एकोणीस जुलैला यांना अंदाज येतोय. वारे गंज इथे डायव्हर्टिंगमध्ये आहे. वाऱ्याचं हाय प्रेशर अजूनही अरबी समुद्रात एच पी लेवल पाहिजे अशा प्रमाणामध्ये आहेच, पण याचा फारसा फटका इथे बसणार नाही, कारण की ह्युमिडिटी नावाचा जो काही प्रकार असतो ह्युमिडिटी प्लसमध्ये आहे, ऐंशी प्लसमध्ये गेलेले आहे. त्यामुळे मराठवाड्यामध्ये आपण जर पाहिलं जालन्याच्या उत्तरेकडील भागांना या साईडला घनसावंगी असेल, बीडचा बराचसा भाग असेल, पाथरी परभणी देखील भाग आहे, मानवत सेलूच भाग आहे, नद्या नाल्यात तुडुंब भरून वाहल्यात, मंठ्याची देखील कंडिशन आहे. पण ह्या मंठ्या परिसरात सुद्धा जालना परिसरात देखील मंठ्यापासून उत्तरेकडे विरेगाव असेल, वाई परिसर असेल, नेर सेवलीचा भाग असेल, इथे कमी अधिक प्रमाणात आहे. पण ही कव्हरिंग सुद्धा एकोणीस जुलै आणि वीस जुलैला पूर्ण होणार आहे. त्यामुळे ह्या शेतकरी शेतकऱ्यांनी घाबरायचं काम नाही. आता डायरेक्टली येतोय पैठणकडे. पैठण गंगापूर हा संभाजीनगरचा भाग आणि वैजापूरचा काही सोडलेला भाग हा देखील सेम तारीख आहे. मी ज्यावेळेस ज्या तारखावरती फोकस करतो भावांनो, एकोणीस असेल किंवा त्यानंतर वीस असेल, ह्या दोन्ही तारखेच्या अगोदर एक तारीख कोणतीही तो घेणार आहे, एकोणीस असेल किंवा एक असेल. पण तुमची जी काही प्रतीक्षा आहे आणि माझ्यावरचा जो काही विश्वास आहे ते या तारखेला अजूनही पुन्हा वाढणार आहे, जसा काल आपण रागाच्या भरामध्ये लाईव्ह घेतलाय त्या पद्धतीनं. आता हा अहिल्यानगरचाही विषय मिटवला मी, एकोणीस आणि वीस सांगितले, पण एकोणीसच्या अगोदरही ते काही ठिकाणी पडेल. राहिला विषय सोलापूरचा. आता ही जी तुम्ही टफ लाईन पाहता इथे वारे निळ्या रेषेमध्ये ॲक्टिव्ह होताना दिसत आहेत. जो काही साऊथचा पाऊस जो आहे तो वरती येतोय, बंगालचा उपसागर देखील पुन्हा त्यांना साथ देतोय. तर बीडचे अलीकडील भाग, धाराशिव पट्टा, सोलापूर पंढरपूर परिसर उद्याच्या अठरा जुलैला बराचसा भाग कव्हर करतील, म्हणजे साठ टक्के आहे याची व्याप्ती. पण यांना सुद्धा वीस पर्यंत म्हणजे एकोणीस तारीख कन्फर्म आहे, वीस सांगतही नाही, एकोणीस कन्फर्म आहे. एकोणीसला तो बराचसा भाग येईल, ब्याण्णव टक्केवारी सांगितली, राहिले जर आठ टक्के हे वीसला कव्हर करतील. हे झालं तुमच्या भागामधलं. यवतमाळ पट्ट्यामध्ये आज संध्याकाळी देखील लेअर बनलेले आहे, जी पूर्वेकडनं आपल्याकडे डायव्हर्ट येते आहे. बुलढाण्याचा दक्षिणेकडील भाग तो घेत बराचसा रिमझिम का होईना अंबड घनसावंगी पट्ट्यामध्ये, परभणीच्या काही पट्ट्यामध्ये, नांदेडच्या सुद्धा काही पट्ट्यामध्ये त्याची मजल आहे. आता राहिलाय धुळ्याचा भागमध्ये, धुळ्यासुद्धा भरपूर प्रमाणात घेतला आहे, धुळे घेतला नाही असं नाही आहे, पण धुळ्याच्या काही भागांमध्ये वारे ॲक्टिव्ह राहणार आहेत, गरमी देखील आहे, मेघगर्जना देखील होरपळा असेल, आणखीन साखरेचे काही एरिया असेल या भागात देखील ही ॲक्टिव्हिटी आहे. पण यांना वीस ऐवजी मी एकवीस का देतोय, कारण की एकोणीस पासून यांना सुरुवात होईल. पण इथे धरसर करणारे आवर्षणग्रस्त असणारे भाग जे आहेत होरपळा परिसरामध्ये, हे आठ ते नऊ गावांची संख्या आहे आणि ह्या भागांना जाणून बुजून पाऊस सोडतोय. अशा भागांना कृत्रिम पावसाचा प्रयोग केल्याशिवाय इलाज नाहीये, पण तरी सुद्धा यांना वीस तारीख देईल मी आणि एकोणीस तारखेला इथे वातावरण सक्रिय होईल. तर आता हे बोर्ड एकदा परत एक पुसून घेऊयात. तर ही जी कंडिशन आहे, ही जी वाऱ्याची ॲक्टिव्हिटी तुम्ही पाहताय बोर्डावरती, तर अशा पद्धतीने अजूनही आहे, ह्या स्पीडने अजूनही वाहत आहेत, पण गरमीच्या लेवलमुळे मान्सून जो काय आहे तो चांगल्या पद्धतीने ॲक्टिव्ह होताना आपल्याला दिसतोय.
आता आजची लाईव्ह ॲक्टिव्हिटी जर पाहायची असेल ना आपल्याला तर लाईव्ह ॲक्टिव्हिटीबद्दल देखील बोलूयात. वाशिमचे बरेचसे भागाबद्दल आपल्याला बोलायचं आहे. तसेच महाराष्ट्रातला अजूनही नकाशा आपण झूम करण्याचा प्रयत्न करूया आणि समजून सांगण्याचा प्रयत्न करूया. आता राहिला जो काही भाग आहे, वाशिमचा पट्टा असेल, वर्धा पट्टा असेल, वर्ध्यामध्ये इथे भरपूर पाऊस झालेला आहे, पण काही भागांना अपेक्षा आहे, यांना सुद्धा आपण एकोणीस तारीख का देतोय, कारण की या भागामध्ये सुद्धा ही जी काही टफ लाईन इथे बनणार आहे, ही टाईप लाईन अशी क्रॉसमध्ये बुलढाणा वगैरे भाग घेत जाणार आहे. त्यापेक्षा सोलापूर, कर्नाटक वगैरे भागामध्ये याचा रडार जो बनलेला आहे तो अठरा तारखेला पोषक परिस्थिती निर्माण करणार आहे, एकोणीस तारखेला सक्रिय होणार आहे आणि एकोणीसला तो व्याप्तीही घेणार आहे, ती पण ब्याण्णव टक्क्याची. जर ही व्याप्ती आपल्याला पंच्याऐंशीची जरी मिळाली तर याच्यामध्ये राहिलेले पंधरा टक्के भाग तो वीस एप्रिलला सॉरी वीस जुलैला पूर्ण करेल. आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये वीसपासून सुद्धा ते जवळपास तीसपर्यंत रिमझिम पावसाचा रडार आहे. जरी तुम्हाला समाधानकारक पडलाय, पेंडवणी पडलाय, चांदणीतून पडलाय, तरी पडलेल्या भागांना सातत्याने हा परेशान या आठवड्यामध्ये करणार आहे आणि एकंदरीत ही परिस्थिती अशी राहणार आहे. त्यामुळे सगळ्यांना पुनश्च एकदा थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर मित्रांनो फक्त दोनच तारखा ध्यानात ठेवा तुम्ही, एकोणीस जुलै आणि आपल्याला बघायचे आहे वीस जुलै. ह्या दोन तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रातल्या सोडलेल्या भागांना हा ब्याण्णव टक्क्यासह व्याप्तीसह घेणार आहे. आणि आपण जे काही पंधरा आणि सोळा जुलै सांगत होतो ती सत्तर टक्केवारी आहे, अजूनही थंबनेलवरती आहे आणि अजूनही व्हिडिओमध्ये आहे. तर आता फक्त काय राहिलं आहे तीस टक्के भाग, म्हणजे सोलापूर असेल, सांगली असेल, अहिल्यादेवीनगर असेल आणि छत्रपती संभाजीनगर असेल. त्यात नांदेड पहिल्या वेळेस बरा घेतलाय, पण आताही त्यातल्या काही भागांना तो आजही संध्याकाळी अठरा जुलैला उत्तरेकडील भागांना तो होतोय आणि एकंदरीत परिस्थिती जी काही महाराष्ट्राची आहे ती सुधारणार आहे. तुमचे काही काही प्रश्न असतील ते कमेंटच्या सहाय्याने मला टाकून द्या. मी तुम हे बघा, सांगली सोलापूरच्या बाबतीत अजिबात चिंता करू नका. जे काही आहे ते आता डायरेक्ट लिहून सांगतोय. एकोणीस जुलै जी आहे ती अहिल्यादेवीनगर परिसर नगर परिसर ही जवळपास ऐंशी टक्केचा रडार हा एकोणीस जुलैला बनणार आहे. त्यामध्ये ब्याण्णव टक्क्याची देखील आपण डायरेक्शन सांगितलेलं आहे, ऐंशी ते ब्याण्णव टक्के. याच्यामध्ये मोडतोय संभाजीनगर गर याच्यामध्येच मोडतोय आणि याच्याबरोबरच सांगली सोलापूर देखील आहे, सोलापूर देखील आहे. बफायावरती लिहायची सवय नाही आपल्याला. एकोणीस जुलैची ही कंडिशन आहे आणि याचबरोबर राहिले सायली जी काही आठ टक्केवारी राहिली असेल ब्याण्णवच्या नंतर ही याच सगळ्या जिल्ह्यांची या वीस तारखेला पूर्ण करणार आहे. पण याच्यामध्ये एकोणीस बरोबरच नांदेड सुद्धा आहे, बीड पुन्हा आहे, त्याबरोबरच परभणी परत एकदा आहे याच वीस तारखेला परभणी तालुका सुद्धा. त्याबरोबरच जालना परत आहे, जालना सलग तीन दिवस आहे. आजही रात्री जालन्याला सतरा तारखेला काही बहुतांश भागामध्ये होईल. धुळे वगैरे परिसर सुद्धा ह्याच तारखेला आहे. एकंदरीत इथे लिहायची गरजच नाही आहे, ओव्हर ॲक्टिंग करण्याचा काय अर्थही सुद्धा नाही आहे. तर तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की महाराष्ट्रामध्ये दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा परत एकोणीस जुलैला येतो आहे. धुळ्याचा आणि खानदेशचा जे काही भाग राहिला असेल यांना विनंती आहे एकोणीस पासून ते वीस पर्यंत ह्या दोन दिवसामध्ये कव्हरिंगच्या बाबतीत चांगली टक्केवारी आहे, पण तुमच्याकडे फक्त सत्तर टक्के निघतं आहे अंदाजामध्ये आणि याची टक्केवारी वाढत जाईल एकवीस पर्यंत. आणि राज्यामध्ये पुन्हा एकोणीस पासून जे काही पावसाला आगमन होईल ते बावीस जुलैपर्यंत तसेच तेवीस जुलैपर्यंत जास्त प्रमाण आहे आणि पंचवीस पासून निव्वळ हलक्या सरी आणि झडीचं वातावरण आहे, ज्या तारखा तुम्हाला इतरांनी सांगितल्या होत्या शेवटच्या आठवड्याच्या. आणि ह्याच आठवड्यामध्ये गरमीची लेवल, ह्युमिडिटी जी काय आहे ऐंशी पार जाईल. सापाचं शेतातून बाहेर निघणं, पुरामध्ये सापाचं प्रमाण दिसणं ह्या काळामध्ये देखील घडेल. तर मित्रांनो जे काही सांगायचं होतं ते ह्या बाबतीत सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि अजूनही आपण फेस टू फेस लाईव्ह जो काय आहे तो घेणार आहे उद्याच्या लाईव्हमध्ये. चला कमेंटसुद्धा घेतोय मी. पैठणला एकोणीस तारीख आहे वीर सर, वैजापूर देखील एकोणीस वीस आहे. जालन्यातली सारवाडी म्हणताय पण सोडला जरी असला तरी काळजी करू नका, परत एकदा एकोणीस वीस आहे आणि पंधरा ते एकोणीस ही तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. नक्कीच चापडगावला चांगला झाला पाऊस. लातूरला देखील तुम्हाला अठरा जुलै थोडाफार आहे पण एकोणीस वीस फिक्स आहे आणि ह्या तीनच दिवसांमध्ये पाऊस होण्याचे चान्सेस जास्त आहे, त्यामुळे काळजी करू नका. जास्तीत जास्त सरकलं तर वीस पर्यंत सरकेल, तसं सरकणार देखील नाही आहे. ठाण्याला जोरदार पावसाचं आगमन जे आहे ते एकोणीसच्याही आत होईल, पण एकोणीस तारीख आहे आणि एकोणीस तारखेला लागणार काय, फक्त उद्याची संध्याकाळ बाकी आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस तासामध्ये हे राहिलेले भाग पुन्हा कव्हरअप होत आहेत, त्यामुळे चिंता करू नका, सगळ्यांना एक विनंती आहे. श्रीरामपूर सुद्धा आपला श्रीरामपूर असेल, नेवासा पट्टा असेल, हे देखील भाग आपल्या रडारवरती येणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका, सगळ्यांना विनंती आहे. त्यामुळे माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.